शिवसेनेची ताकद दाखवत मनिषा अरविंद वाळेकर यांनी भरला उमेदवारी अर्ज. अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका 2025च्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने अंबरनाथमध्ये भव्य शक्ती प्रदर्शन करत मोठी ताकद दाखवत शिवसेनेच्या माजी नगराध्यक्षा मनीषाताई अरविंद वाळेकर यांनी 17 नोव्हेंबर रोजी नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात मनीषाताईंनी आपला अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा आणि अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्याकडे दाखल केला. ढोल ताशांचा गजर, शिवसैनिकांचा जोश आणि नागरिकांची मोठी उपस्थिती यामुळे संपूर्ण अंबरनाथ शहर वेगळ्याच उत्साहात न्हाऊन निघाले. उमेदवारी अर्जासाठी शिवसेनेच्या जोड रॅल्या अंबरनाथच्या पूर्व आणि पश्चिम दोन्ही दिशातून निघाल्या आणि शहरभर मोठं शक्ती प्रदर्शन झालं. पूर्वेकडील रॅली छत्रपती शिवाजीनगर शाखा, Rotary Club hall, welfare centre, Chhatrapati Shivaji Maharaj चौक व रेल्वे पूल या मार्गाने नगर परिषदेवर पोहोचली. तर पश्चिमेकडून भवानी चौक, गावदेवी चौक, विमको नाका, कल्याण बदलापूर रोड आणि शास्त्री हिंदी विद्यालय या मार्गावरून दुसरी रॅली नगर परिषदेकडे रवाना झाली. दोन्ही रॅल्या नगर परिषद मुख्य कार्यालयात एकत्र आल्या आणि परिसर घोषणांनी दणदणून गेला. याच कार्यक्रमात वाळेकर कुटुंबातील राजेंद्र वाळेकर आणि निखिल वाळेकर यांनीही नगरसेवक पदासाठी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी मनिषा वाळेकर यांनी भवानी माता मंदिर, बालाजी मंदिर, गणपती मंदिर आणि गावदेवी मंदिर येथे दर्शन घेऊन शहराच्या विकासासाठी आशीर्वाद घेतला. अंबरनाथच्या माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी याआधी केलेल्या विकास कामांचा उल्लेख करत नागरिकांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. त्यांचे म्हणणे होते की, अंबरनाथचा विकास आणि नागरिकांचा विश्वास हीच आमची मोठी ताकद असून ही परंपरा पुढेही कायम ठेवणार आहोत. बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शिवंबर न्यूजला सबस्क्राईब करा.